कामं करत नाही, त्याने कंप्लीट घेऊन जा.
माझ्या लक्षात आलं, मी लिहून घेतलं ना सगळं.
हे पत्र बघा.
ते ई प्रणाली.
पोहोचतोय तू.
ते व्हॉट्सअप.
हा, देऊन टाकून त्याला काय आपल्याला काय जे आहे ते द्यायचे आपण काय.
ई फायलिंग ना?
हो, ही प्रणाली. म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेना ही एकमेव मान्यताप्राप्त कामगारांची युनियन या महापालिकेत आहे. गेले अनेक वर्ष आम्ही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महापालिकेशी भांडत असतो, मिटिंगा घेत असतो आणि प्रश्न सोडवत असतो. तर अशाच कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी चौदा एक दोन हजार चोवीस ते वीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अठ्ठावीस पत्र आणि आम्ही सन्माननीय आयुक्तांना ई ऑफिस प्रणालीद्वारे दिली, परंतु त्याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही उत्तर येत नाही. म्हणून आज आम्ही आयुक्त कार्यालयात गेलो. आयुक्त कार्यालयात गेलो असता आम्हाला कळलं की त्यापैकी एकही पत्र हे आयुक्त कार्यालयात पोचलेलं नाही. मग अशी जर ही पद्धती असेल, आज तुम्ही सगळीकडे म्हणतात की ई गव्हर्नन्स सिस्टीम आहे, कल्याण डोंबिवली महापालिका ही पहिली महापालिका आहे की जी संगणक प्रणालीद्वारे काम करते आणि देशामध्ये तर आज ढिंडोरा पिटला जातोय सगळं की सगळं संगणकीय झालेलं आहे, हा देश आपला डिजिटल इंडिया आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मागील दोन वर्षापासून आम्ही दिलेली पत्र जर आयुक्तांपर्यंत जात नसतील आणि त्याच्यावर काय कारवाई झाली आम्हाला समजत नसेल तर या प्रणालीमध्ये काहीतरी दोष आहे का, किंवा इथं काम करणाऱ्या लोकांना कर्मचाऱ्यांशी काय घेणं देणं नाही आहे का, असं या सगळ्या गोष्टींना सूचित होतं. हे झालं आमच्या युनियनच्या बाबतीत. एखाद्या सामान्य नागरिकांनी उद्या सी एफ सीमध्ये पत्र दिलं आणि ते पत्र आयुक्तांपर्यंत गेलंच नाही तर ते सामान्य नागरिकांनी काय करायचं? मग हा खूप मोठा विषय आहे. म्हणून याबाबत तुमच्या माध्यमातून आमची आयुक्तांना विनंती आहे की कोणतंही पत्र सी एफ सीमधनं आलेलं असेल माननीय आयुक्तांना, त्याच्यावर काय कारवाई केली याच्याबाबत उत्तर हे अपेक्षित आहे. ती पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, प्रलंबित असेल, जे काय असेल ते असेल, पण ते आमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. कारण हा एका युनियनचा विषय नाही आहे, हा संपूर्ण कल्याण डोंबिवलीकरांचा विषय आहे. तर त्यासाठी तुम्ही प्रशासनाने जे कोणी याच्यामध्ये दिरंगाई करत असतील त्यांच्यावर कारवाई करावी.